नमस्कार मंडळी, कोणाला हा वेल कसला आहे माहीत आहे का? कोरोनामध्ये गुळवेल नावाची एक वनस्पती फारच व्हायरल झाली होती आणि गुळवेलाने आहे ना खूपच जणांचा जीव वाचवला. इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी म्हणून गुळवेलाचा वेल फार उपयुक्त आहे. आणि आमच्या खिडकीत बघा गुळवेलाचा वेल खूप मी करोना काळातच लावलेला आहे. आणि ते बघू शकता मी अशा एवढ्या प्रमाणात गुळवेलाचा हा सगळ्या काड्या काढून घेतलेला आहे, हा वेल काढून घेतलेला आहे. आता याला मी बारीक बारीक तुकडे करून सुकवणार आहे आणि याची पावडर बनवून ठेवणार आहे. एक चमचा रोज पाण्यात उकळून, ग्लासभर पाण्यात उकळून पिलात ना सर्दी खोकला बाकीचे व्हायरलवाले आजार आहेत ना ते लागत नाहीत. हे मी आत्ताच तिकडं खिडकीतून गुळवेलाची ही वेल आहे ना जी जाडी जाडी झाली होती ना ती काढलेली आहे. सो अशा प्रकारे मी आता याला सुकवणं बारीक बारीक तुकडे करून. आणि याचा एक गुणधर्म असतो की ती सुकलेलं असलं ना तरी त्या कुठून तरी फुटतोच हा वेल. तुम्ही काडी सुकलेली आणून लावली ना तरी पण वेल फुटतो. बघा इथे, हा बघा इथे फुटला आहे बघा, हे बघा इथे फुटलेला आहे वेल आणि इकडे पण फुटलेला आहे. एवढी सुकलेली, पाणी पण घालत नाही आम्ही कधी कधी त्याला, पण फुटला आहे बघा मस्त असा. म्हणजे हे जीवनदायी आहे, मरण नाही याला शॉर्टकटमध्ये बोलतात. चला गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा आणि तुम्हाला अजून काही माहिती असेल गुळवेलाबद्दल तर नक्कीच तुम्ही शेअर करा कमेंटमध्ये. बाय बाय गाईज, व्हिडिओला शेअर करा चांगला वाटला तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर लाईक करा, छान छान कमेंट करा.